नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण 12 ज्योतिर्लिंग दर्शन देखावा म्हणजेच डेकोरेशन गणपती बाप्पाचं ते आमच्या कॉलनीमध्ये आम्ही बनवलं आहे. तर ते कशा प्रकारे बनवलं आहे, कसं बनवलं आहे ते मी तुम्हाला सांगतो. 12 ज्योतिर्लिंग दर्शन देखावा नक्की बघा आणि कमेंटमध्ये करा हर हर महादेव. तर आता आपण जाऊया आमच्या कॉलनीमध्ये खाली आणि तिकडे आम्ही ते 12 ज्योतिर्लिंग दर्शन देखावा कसा बनवलं ते मी तुम्हाला दाखवतो. कसा वाटला तुम्हाला नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. गणपती बाप्पा मोरया. हे बघा, 12 ज्योतिर्लिंग दर्शन देखावा बनवला आहे. हे बघा, इथे वरती असे ढग दाखवलेत आणि पाठी महादेव आहेत लावलेत वरती गणपतीच्या आणि आपली कॉलनीतली गणपतीची मूर्ती. महादेवांचा तो स्केच पहिला प्रिंटआउट केला आणि नंतर तो असं आपण कट करतो ना कॉर्नर, तशी कट करून मग त्याच्यावर चिटकवलं आणि पाठीमागे तो गोल आहे त्याला आतमध्ये आपण लाईट लावली आहे. आणि हे सगळं डेकोरेशन बघताय, हे सगळं POPचं आहे. 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन. आता हे फुलाचं लावलं ना ते आता काल लावलं आम्ही, नंतर हे पूर्ण पाठी असं मध्ये कैलास पर्वत केला आहे आणि इथे 12 ज्योतिर्लिंग दाखवलेत. असं आपण डोंगर टाईप बनवलं आहे. तर इथे आम्ही एक असं सॉन्ग लावलं आहे 12 ज्योतिर्लिंगांचं, की त्यामध्ये 12 ज्योतिर्लिंगांची अशी नावं घेतात. मग आता पहिलं नाव आता समजा हे कोणतं आहे, सोमनाथ आहे, तर त्याच्या सोमनाथ नाव आलं की सोमनाथची लाईट पेटते. मग मध्येच आता तिथे महाकालेश्वर आहे, महाकालेश्वरचं नाव आलं की महाकालेश्वरची लाईट पेटते. तर अशी आम्ही लाईटीची सेटिंग करून ठेवली आहे 12 ज्योतिर्लिंग. तर हे आम्हाला बनवण्यासाठी 1 ते 1.5 महिना असा कालावधी गेला. ॲक्च्युली लवकर झालं असतं, पण कसं आहे आम्हाला कामं पण असतात, त्यामुळे एवढे कोणाला टाईम मिळत नाही लवकर, त्यामुळे मग 1 ते 1.5 महिना गेला, नाहीतर डेकोरेशन लवकर झालं असतं. आणि हे वरती आम्ही ढग बनवले, जसे आपले ते नायलॉन कापूस असतो ना त्याचे बनवले आणि आतमध्ये ब्ल्यू कलरची लाईट लावली आहे. आता हे तुम्हाला डेकोरेशन कसं वाटलं सांगा. आता हे असे आम्ही 12 ज्योतिर्लिंगाची नावं दिले ते बघा, सोमनाथ, वैद्यनाथ, हे कोणतं आहे मल्लिकार्जुन, हे कोणतं आहे महाकालेश्वर, ते कोणतं आहे ओंकारेश्वर या साईडला, आणि इथे हे भीमाशंकर या साईडला 6 दाखवलीत. आणि इथे हे रामेश्वर, हे काशी विश्वेश्वर, ते केदारनाथ, हे त्र्यंबकेश्वर, हे सोमनाथ आणि हे घृष्णेश्वर, असे आम्ही 12 ज्योतिर्लिंग दाखवलेत. असा हा आपला गणपतीचा या वर्षीचा कॉलनीतला देखावा. मस्त झालं डेकोरेशन. आणि इथे असं हे छोटे छोटं असं झाड दाखवलं, डोंगरावर अशी झाडं उगवली तशी इथे एक दाखवलं आहे आणि इथे एक दाखवलं आहे. तर हे डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंटद्वारे कळवा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय.
मस्त वाटते. आणि हे पाठीमागे आम्ही ते व्हाईटच ठेवलेत, हा एक, हा एक आणि हे 3 पर्वत असे डोंगर बनवलेत ना, ते व्हाईटच ठेवले आणि मध्ये असं पूर्ण व्हाईट ठेवले. आणि ॲक्च्युली इथून असं आम्ही हे करणार होतो, जिथे महादेववरती उभे आहेत ना तिथून अशी खाली इथपर्यंत अशी नदी दाखवणार होतो, इथपर्यंत अशी, पण ते काय एवढं सक्सेस झालं नाही आमचं काही कारणास्तव, पण ते झालं असतं तर अजून छान वाटलं असतं. बाकी ह्याच्यावर आम्ही असा हा इथे वरती असा हा भुसा वापरला आहे आणि आतमध्ये ग्रीन कलरचा डिस्टेंपर आणून मिक्स करून त्याला ग्रीन कलर मारला पहिला, नंतर मग त्याच्या डिस्टेंपरमध्येच फेविकॉल मिक्स केला आणि ब्रशनी मारला आणि त्याच्यावर मग तो भुसा चिटकवला आहे, छान चिटकला आहे भुसा जसा. आणि हे मध्ये असे छोटे छोटे <laughs> अशी आपण छोटी छोटी झाडं दाखवली आहेत. हे बघा इथे एक, इथे कॉर्नरला. आणि हे जे मध्ये आता हे तुम्हाला असं दिसतंय ना, ह्याला आपण चॉकलेटी कलर मारलाय, म्हणजे डोंगरावर असतात ना असे चॉकलेटी भाग असे. हे बघा. बाकी डेकोरेशन कसं वाटलं नक्की सांगा. 12 ज्योतिर्लिंग दर्शन देखावा. हे बघा आता लांबून दाखवतो तुम्हाला. आणि हे आपल्या कॉलनीतली गणपतीची मूर्ती, गणपती बाप्पा मोरया. आज गणपतीचा आहे 5वा दिवस. आज आपल्या कॉलनीतला गणपती जाणार आणि आज गौरी आगमन पण आहे. गणपती बाप्पा मोरया. आहे बघा मस्त दिसतंय. आणि हे डेकोरेशन बनवताना खूप मेहनत घेतली मुलांनी भरपूर. ॲक्च्युली कसं आहे, आम्ही पहिलं पाठीमागे सगळ्या काठ्या लावल्या, उभ्या केल्या, कसं स्ट्रक्चर उभं केलं असं डोंगर टाईप, आणि त्याच्यावरती मग ते हे दिसतात ना तुम्हाला, ते सगळी गोंती आहेत आपली, कांदी बटाट्याची गोंद वगैरे असते ना, ती आहे सुतळीची. आणि त्याच्यावरती आम्ही मग अशी POP मारली सगळीकडे व्हाईट व्हाईट, आणि त्याच्यानंतर मग तो ग्रीन कलर आणून फेविकॉलमध्ये मिक्स करून थोडं पाणी करून मग ब्रशने आम्ही मारला आणि त्याच्यावर मग आम्ही ही अशी ग्रीन कलरचा हे चिटकवला, भुसा चिटकवला. म्हणजे पहिला ग्रीन कलर दिला भुसाला, भुसा असा खाली ह्याच्यात खाली जमिनीवर टाकून त्याच्यात ग्रीन कलर टाकून मग नंतर मग त्या भुसाला मारला आणि मग नंतर मग तो आम्ही असा एक एक हाताने असा पसरवला. बाकी डेकोरेशन मस्त झालं आहे, पोरांनी खूप मेहनत घेतली, रात्र जागून जागून मुलांनी आपल्या मित्रांनी वगैरे डेकोरेशन बनवलं आहे. कसं बनवलं आहे तुम्ही सांगा, मस्त झालं आहे पण. बाकी हे छान वाटतं ना, महादेव आपले वरती उभे आहेत. ॲक्च्युली तुम्ही इथे समोर बघाल ना लांबून, असं वाटतं खरंच तिथे डोंगरावरती महादेव उभे आहेत की काय, असा फील येतो. हे बघा लाईट्स वगैरे सगळं ब्लॅक पडदा वगैरे छान झालेलं डेकोरेशन मस्त झालं. 5 दिवस हे गणपती बाप्पाचे कसे निघून गेले आहे कळलंच नाही.
तर मंडळी, आमचा 12 ज्योतिर्लिंग दर्शन देखावा तुम्ही पाहिलाच असेल, कसा बनवला ते नक्की कमेंटद्वारे कळवा. आमच्या इथे मनोज लडे आणि वैभव राणे या दोघांची ही संकल्पना होती, ही सगळी त्यांचीच आयडिया होती. आम्ही फक्त त्यांना हेल्प केली. त्या दोघांनी खूप मेहनत घेतली. तसं सगळ्याच पोरांनी मेहनत घेतली, रात्र रात्र जागून हा देखावा बनवला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे 12 ज्योतिर्लिंगाचे जे आम्ही फोटो लावलेत ना आणि नावं लिहिलेत ना, तर तिथे आम्ही लाईटिंग लावली. तर आम्ही ते एक सॉंग्स लावलेलं 12 ज्योतिर्लिंगाचं, तर त्यामध्ये 12 ज्योतिर्लिंगाचं जे नाव यायचं तर त्या ठिकाणी बरोबर त्या ज्योतिर्लिंगाच्या इथे लाईट पेटायची आणि ती लाईटीची सेटिंग करायला खूप वेळ गेला. तर खूप मेहनत घेतली ॲक्च्युली पोरांनी. तर मनोज लडे आणि वैभव राणे या दोघांची संकल्पना होती, त्या संकल्पनेतून हे 12 ज्योतिर्लिंग दर्शन देखावा आपला उभा राहिला. तर मंडळी, तुम्हाला हा 12 ज्योतिर्लिंग दर्शन देखावा कसा वाटला तर नक्कीच कमेंटद्वारे कळवा. ठीक आहे. बाकी आता गणपती बाप्पा आपल्या जाणार, निरोप घेणार. 5 दिवस हे गणपती बाप्पाचे कसे गेले ते कळलंच नाही आणि आता आपलं गौरी आगमन पण आहे. ठीक आहे, हा व्हिडिओ मी माझा इथे थांबवतो. हा आहे आमचा डेकोरेशन 12 ज्योतिर्लिंग दर्शन देखावा कसा वाटला ते नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. गणपती बाप्पा मोरया.